जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
थांबा एक वाक्य आले बघ पाठवा.
एकच चिन्ह दिसते लक्ष्मण याच्यात, एकच चिन्ह दिसते.
SMB news channel and print media. आज आपण mahulgaon येथे स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करण्यात आलो आहोत आणि येथे हे मंडळ सविस्तर माहिती देत आहे.
श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ माहूल हे मंडळाचं 69वं वर्ष आहे. मंडळातर्फे वेगवेगळे उपक्रम करत येतात. जे ज्या ज्या लोकांनी हे स्थापन केलं आज ते कोणी हयात नाही, तर पुढची पिढी हे कार्यक्रम, हा जो कार्यक्रम आहे कंटिन्यू करत आहे. मंडळाचं या पूर्ण विभागातलं हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ एकच आहे आणि ते कंटिन्यू चालू आहे. मंडळातर्फे आरोग्य शिबिर, तसेच सामाजिक कार्य, कोणाला वैद्यकीय मदत, शाळेतले उपक्रम तसेच स्पर्धा भरवल्या जातात. आणि जे काही सामाजिक कार्य करताना मंडळाकडे हातभार धार्मिक असू दे, आर्थिक असू दे, सामाजिक कार्य असू दे, हे मंडळातर्फे करण्यात येतं. आणि मंडळाचे सगळे सभासद पदाधिकारी त्याच्या स्वेच्छेने व मनापासून उतरतात. धन्यवाद. तसेच आमच्या मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक श्री राजेंद्र जगन्नाथ मावकर यांच्यातर्फेही आम्हाला खूप सहकार्य, आर्थिक सामाजिक सहकार्य मिळत असतं. मंडळ त्यांचाही आभारी आहे. तसेच आमचे उपाध्यक्ष श्री भरत माहुलकर, खजिनदार नितीन वैती, ज्येष्ठ कार्यकर्ते लक्ष्मण भोईर, पप्पू राठोड, बाबू, सचिन, योगेश, धीरज वैती, सॅम नवीन आमचे नवीन कलाकार आहेत हे. तसेच किशोर पांडुरंग कोळी ज्येष्ठ कार्यकर्ते, हे पण दोन शब्द बोलतील. संदीप पाटील आहे, आपले कोळी आहेत, राठोड आहेत, प्रेमनाथ राठे आहेत. असे खूप लोक कार्यकर्ते पडद्याच्या मागे पण आहेत, ते कामात बिझी आहेत. तसेच आमचे यावेळी जो आम्ही देखावा केलेला आहे, ते युनेस्कोने जे किल्ले जाहीर केले त्या धर्तीवर आमचा यावर्षीचा देखावा असेल. त्याचे सर्वेसर्वा जे आमचे या आता जो डेकोरेशन त्याचे जे वास्तुकार आहे, शिल्पकार आहे, ते श्री राजेश हरिचंद्र माहुलकर तर याने हा एक करत आहेत, तर मंडळ त्यांचाही आभारी आहे. तसेच महत्त्वाचे चेतन पाटील, तसेच पप्पू राठोड आणि बाबू सावंत यांचंही मंडळ जास्त आभार आहे की त्यांनी स्वेच्छेने आणि खूप यावेळी म्हणजे सगळ्यांपेक्षा जास्त स्वेच्छेने स्वतःला झोकून दिलेले आहे, त्यामुळे कार्य अजून मोठं होत आहे.
तसेच आज स्वातंत्र्य दिनाच्या आमच्या पदाधिकारी व मंडळातर्फे सर्व गावकऱ्यांना व सर्व रहिवाशांना हार्दिक शुभेच्छा. तसेच SMB news channel आणि अँड प्रिंट इंडिया यांनी जो आम्हाला मदत केली व आमचं कार्य जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही त्यांचेही आभारी आहोत. धन्यवाद.